महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या होत आहेत पण आज दोन शिंदेची आघाडी या ठिकाणी पाहायला मिळते एक शिंदे संघटना आणि एक शशिकांत शिंदेची हा हे दोघेही आम्ही सातारखे सातारचा दा माणूस कसा लढणार आहे कसा सोलापूरचा माणूस पण लढणार आहे महाराष्ट्रामध्ये इतक्या निवडणुका चालू आहेत निवडणुका रोज आहे सगळ्यांनी लक्ष ठेवलेलं आहे सगळ्यांनी लक्ष ठेवलेलं आहे काही लोकांना राजकारणातून संपवायच उघडत आहे आपण सरळ माणसं राजकारणामध्ये फक्त वेळेने उपयोग करून घेतात आणि सोडून घेतात आज आपण दोघेही एकत्र इथे आलेलो की महाराष्ट्राची सरांची भविष्यात काय लढणार कधी तरी कधी पाठ शिक म्हणून मी नेहमी बघतो अगलूला तर फार मोठ्या प्रमाणात जयशिव मोहिते पाटील विजयसिंग मोहिते पाटील आणि सगळ्या मोहिती पाटलांच्या साठी मग सरकारच लागलेलं आहे कुडवाडीच्या लोकांचा मनापासून आभार मानतो तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला विधानसभेच्या निवडणुकीला इतक्या मोठ्या मताधिकाऱ्यांनी यांना पाठबळ दिला त्याबद्दल तुमचा खरोखर रुग्ण व्यक्त करतो मला <laughs> <laughs> ते आल्यानंतर कळलं कोण कुठल्या पक्षाचा तूच करत नाही पण येतात खरं म्हटलं तर तेच बोलतो घर बोलायचं तर शिंदे बोलायचं शिंदेच कसं होईल ते एक काळ असा होता की काही लोकांच मतदारसंघात काही लोकांचं जिल्ह्यामध्ये प्राधान्य होत पण लोकांची नार असली ना, ना की माणसं त्यांना घेऊन नाकत असतात मी विजयदा भूमी आता तेवढ्यासाठी करतो आज काही वाकली होत नाही पण मला आपलं जर समजा लय नोकला असेल विरोधात माझ्यासारखा एका नाथाडी कामगाराच्या मुलाला राजकारणात तुम्ही उभं केलं तर शरद पवार तर आहे त्यांच्यामुळे मी इथपर्यंत उभा राहिलो संजयराव मला खरोखर पहिल्या प्रताच निवडणुकीला संधी कोणी द्यायची असेल विधानसभेला ते विजय दिले त्यामुळे मी कुठं आहे करून दाखव अशीच माझी अपेक्षा आहे ज्या वेळेला नेतृत्व देतो सोलापूरचा अभिमान परंतु ज्यावेळेला त्या नेतृत्वाला ठेवण्याचा प्रयत्न होतो ना त्यावेळेला तो बंड करतो आणि संघर्षक होतो म्हणून आपली युती या ठिकाणी आपली झाले ते प्रस्थापित असलेल्या या असल्या लोकांच्या विरोधामध्ये आहे मग मी बघितले बरेच प्रश्न सांगितले गेले गरम धरण बाजूला पण पाण्याची चांगली शुद्ध पाण्याची योजना पाहिजे वेगवेगळ्या वे प्रकारच्या असलेल्या मधलं आहे आर ट्रेनिंग सेंटर दुसरीकडे हलवलेलं आहे ट्रामा सेंटरची दुरवस्था आहे आणि प्रश्न इथं मांडले हे खरं प्रश्न बोलणार नाही प्रश्न सोडवणारी माणसं एवढी सक्षम केली आहे आणि आता यांचे नेते तर आमचे सांगतातच म्हणजे आमची भावकी सांगते नगरविकासचा खाता आमच्याकडे बघून द्या आपोआप तुम्हाला सांगतो इतके पैसे येतील सांगू द्या एकनाथ शिंदेनी मला आणलं पैसे देतील घेतले <laughs> आणि या सर्व गोष्टीचा विचार करतात ही निवडणूक एवढी महत्वाची आहे नागरी सुविधा या महत्वाच्या असतात पण या नागरी सुविधाच्या बरोबरच तरुणांच्या आणि लोकांच्या वेगवेगळ्या प्रश्नाला सुद्धा गती देण्याच्या प्रयत्न करणं फार गरजेचं आहे म्हणून आज सोलापूरच्या राजकारणावर जेव्हा आम्ही बोलतो ना संजय पुणे सुद्धा प्रश्न खूप मोठे झाले आमचे मोठ्या प्रश्नांना आम्ही बोलतो लोकसभेला आम्ही दोघे उभवतो आमची तर लढाई म्हटली असते आम्हाला राजेंच्या बरोबर लढायला निवडणूक आयोगाने उशीराच लढायची पाहिजे रद्द करायची त्याच वेळेस केली असते तर तुमच्यावर खासदार झाला पण चांगल्या विचारांचा पाठीमागा राहण्याचा सोला तुमचा इतिहासात उडवाढीचा इथला निवडणूक ऐतिहासिक अशी झाली निवडून आले ते जिज्जीवर आलेशीवर आले मला वाटत होतो कुटुंब उभा राहतात कुठून उभं राहतात मला माहिती आजही बघा याच्यामध्ये सुद्धा असतात बांधला याच्यानंतर सल्ला मोठं नेतृत्व कोणी करतात ते दाखिनी केले का मी आपल्या दाक्षांना आज भारत मोठे मोपाटील निवडून आले मला फार आनंद झाला इतिहास करण्याची क्षमता तुमची आहे काम करायला पण करते आपले प्रश्न वगैरे तुम्ही मला सांगितलं आता मला मांडण्याचं काम आहे आपली इथं मॅच फेक्सिंग करून टाकू मला तुम्ही प्रश्न द्यायचे मी सभागृह मांडायचे आणि तुम्ही वरती सांगायचं यश म्हणून म्हणायचे विधानसभेचा नियम असा म्हणतो काही विधानसभेचा नियम असा म्हणतो सभागृहात जर एखादं आश्वासन दिलं तर ते पूर्ण करावं लागत त्यामुळे कोण काही बोलून द्या मी बघितपणाची आघाडी आहे सगळेजण स्वतंत्र राहतात फक्त आपलीच आघाडी आहे आणि तो कोणी काही बोलून द्या त्यावेळेला आमच्या नगराध्यक्ष या ठिकाणी सगळीचा मुलांनी आहे आणि आमचे सगळे उमेदवार आहेत तुतारी आणि धनुष्यमानावर मी प्रामाणिकपणाने सांगतो एकदा बदल करून बघायचा तुम्ही निर्णय द्या आणि जी आश्वासन दिलेली आहे ना ती पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमच्या दिल्लीतले प्रश्न ते मांडतीलच पण गल्लीत प्रश्न मांडायची जबाबदारी माझी निवडणूक झाली नगराध्यक्षाने आपले सगळे उमेदवार निवडून आले प्रश्न मला दिला आता चालू आहे डिसेंबरला अधिवेशन आहे आणि आता दिना मला माहित नाही परत आचारसंहिता लाच केला काय लागत काल पडून आमचे सगळे उमेदवार गॅसवर होते सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय लागेल म्हणजे एवढं सगळं करायचं आणि अचानक सुप्रीम कोर्टाने निवडणूक रद्द केली तर काय सांगावं पण पन्नास टक्क्याच्या आतमध्ये जिथं आहेत तिथं निवडणूक आज पूर्णपणाने होती पण मी तुम्हाला सांगतो तुम्ही शब्द दिला का करता येईल मी कार्यकर्ता म्हणून तुम्हाला शब्द देतो या अधिवेशनामध्ये तुमचे विषय मांडायची जबाबदारी माझी असेल आणि निर्णय घेऊन द्यायची जबाबदारी संजय राऊतची असेल मी विषय मांडला हे तुम्हाला कळवणार तुम्ही लगेच आपल्या साहेबांना सांगायचं की आपल्या गौकीने प्रश्न मांडलेला आहे तो तुम्ही कोय म्हणून बघता मला आपोप पैसे दुःख त्यामुळे कोणाच्या तिजोरीच्या चाह कुठे असल्या तरी आम्ही दोघांनी ठरवलं की चारव्या चोरवाडीने आनंद आणायची जबाबदारी आमची असेल विकास कामा असतात शहरीकरण होतात शहरीकरण आल्यानंतर त्या ठिकाणी विकास झाला हो पाहिजे विकास करण्याच्या संदर्भात भूमिका घेतली पाहिजे प्रश्न आणि माणसं जेव्हा शहरामध्ये राहिला ठरतो त्यांना आपल्या असलेल्या शहरीकरणातून विकासाची फार मोठ्या प्रमाणात अपेक्षा असते आणि ही विकासाची पूर्तता करण्याची जबाबदारी म्हणून शब्द जो दिला जातो शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्या उमेदवारांची असणार म्हणून येणाऱ्या काळामध्ये अनेक जण या ठिकाणी आपल्याला आश्वासन देऊन गेले असते म्हणजे मी मगाशी सांगितलं राजकारणामध्ये एक स्वतःची असलेली ओळख एक स्वाभिमान स्वतःचं कर्तृत्व की ज्या वेळेला संधी मिळते त्यावेळेस राजकारणामध्ये वजन प्राप्त होत असत ज्या वेळेला आपल्याला वाटत की आपण स्वतःच्या कर्तृत्वात या नगरीचे प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम आहोत लोकांचा त्याला विश्वास आणि विचारला पटला लोक आपल्या पाठीमागे उभे राहिले तरच इतिहास होत असतो आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलो अध्यक्ष झाल्यानंतर मला वाटतं पहिलीच भेट माझी इथं आहे सभेला म्हणजे फार जबाबदारी <laughs> आहे आमच्या खासदार साहेबांनी आणि आमच्या शिवसेनेच्या संपर्क प्रमुखांनी आणि आमच्या उमेदवारांनी दिलेल्या शब्दाची माझ्या सगळ्या लोकांना मी विनंती करेन की आचरणात आणण्याची जबाबदारी अध्यक्ष म्हणून माझी असेल हा शब्द देण्यासाठी मुद्दा मी इथे आलेलो आहे पोलिसांची गाडी आलेली दिसते वाटतंय मागे गेली वाटत पण लाडक्या बहिणी समोर आहे बहिणी काय करू शकतात हे आम्ही महाराष्ट्रात बघितलं आणि बिहारमध्ये कंपनी केलं आहे आता सगळ्या बहिणींनी एक ठरवलं पूर्णवाडी पूर्णवाडे मध्ये फक्त तो तुतारे आणि धनुष्य मानच चालवायचा हा निर्णय घेतला तर शंभर टक्के या ठिकाणी आमचे सगळे उमेदवार विजय होतील एवढा मला विश्वास आहे नेतृत्व दाखव आणि चांगले कार्यकर्ते काम करायला मिळतात ना सत्ता आलेली आहे त्यामुळे सामान्य जे उमेदवार होऊन आहेत त्यांना संधी मिळत नाही आणि ती संधी देण्याचा प्रयत्न आमच्या लोकांनी केलेला आहे एवढी संधी देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि मनापासून आपल्याला ग्वाही देतो शब्दाचा पक्का आहे उद्या मी मला पत्र दिलं की या आठ डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये कोरवाढीचा प्रश्न शशिकांत शिंदेने मांडला हाच आमचा वचन आणि हाच आमचा शब्द आहे जय हिंद जय महाराष्ट्र